तर रामराम शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल आज आलेलो आहे जैन हिल जळगाव इथं. इथं भरलेलं आहे भव्य असं कृषी प्रदर्शन, हायटेक शेतीचा नवा हुंकार. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जी काही आधुनिक तंत्रज्ञानावरती जी आपली सध्याच्या काळात शेती करणं काळाची गरज आहे, तर त्या काळाच्या गरजेसाठी वेगवेगळ्या प्रकारचे शेतीशी निगडीत जे काही अवजारं, यंत्र किंवा शेतकरी मित्रांनो तुम्हाला जे लागतं तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं जळगावच्या जैन हिल्समध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला इथं काय काय पाहायला मिळणार आहे, चला तर अतिशय थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा. तर मित्रांनो, इथं वेगवेगळ्या प्रकारचे इक्विपमेंट आपल्याला ट्रॅक्टरला जोडण्यासाठी, त्याच्यासोबतच काही बैलचलित यंत्रसुद्धा इथं आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो हळद किंवा अद्रक लागवडीचं यंत्र इथं तुम्ही पाहू शकता. याच्या व्यतिरिक्त कोळपणी वखरणी जे छोटे अवजार असतात बैलचलित, तर ते यंत्रसुद्धा इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो शुगर केन बर्ड रिमूव्हरसुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळत आहे, म्हणजे जे आपण लागवडीपूर्वी बेणं तयार करतो तर ते इथं पाहायला मिळत आहे. त्याच्यासोबतच जैनचा स्प्रे पंप आपल्याला सुद्धा इथं पाहायला मिळत आहे. पोटॅटो हार्वेस्टर, शेतकरी मित्रांनो इथं जे काही आपलं बटाटा काढणी यंत्र हे सुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो हे पहा, इथं पाहू शकता तुम्ही मल्चिंग पेपर, त्याच्या मल्चिंग पेपर ठिबक नळी अंतरण्याचे यंत्र, एक ऑलराऊंडर यंत्र आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही इथं मल्चिंग पेपरसुद्धा आठवू शकता. त्याच्यासोबतच जे काही ठिबक सिंचन आहे तर ते सुद्धा ठिबक सिंचनाच्या नळ्यासुद्धा आथरू शकता. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो इथं आहे बुलक ऑपरेटेड मल्चिंग मशीन यंत्र. शेतकरी मित्रांनो बैलाच्या सहाय्याने मल्चिंग पेपर आथरवण्याचं म यंत्रसुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळतं आहे. हा आहे जैनचा सोलार पंप सिस्टम, इथं लाईव्ह जे काही सिस्टम आहे तर ते इथं त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो हे आहे कंताई बियाणे पेरणी यंत्र. शेतकरी मित्रांनो कांद्याचे बियाणं पेरणी यंत्र आपल्याला इथं छोटंसं इथं पाहायला मिळत आहे. हे बैल चलित आहे शेतकरी मित्रांनो. याच्यानंतर ओनियन बल्क प्लांटर, म्हणजे जे आपण कांदा बीज उत्पादन घेतो तर ते कांद्याचे जे कांदा असतो आपण हा अर्धा कट करून लावतो तर ते लागवडीचं यंत्रसुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो कांदा पात काढणे, जे कांदा लागवड हार्वेस्टिंगच्या वेळेस जी पात आहे तर ती काढणीचं यंत्रसुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. याच्या व्यतिरिक्त कांदा काढणी यंत्रसुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळतं आहे. ओनियन बल्क हार्वेस्टर आपण याला म्हणतो. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो हे मोठं कांदा पात काढणीचं यंत्र आहे, म्हणजे कांदा हार्वेस्टिंगचंच यंत्र आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो शेणखत वगैरे आपल्या जमिनीमध्ये कंपोस्ट खत वगैरे स्प्रेडर यंत्र आहे, खत घालवणारे यंत्र आहे शेतकरी मित्रांनो हे. त्याच्यानंतर ग्रास कटर आहे, गवत कापणी यंत्रसुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळते. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो जे हळद अद्रक आहे तर ते हळद अद्रक काढणीचं यंत्रसुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. ट्रॅक्टरच्या सहाय्याने हे यंत्र चालतं. वन इन वन सिस्टम आपल्याला इथं पाहायला मिळतोय, ज्याच्यामध्ये वरती स्प्रिंकलर आणि खाली सबसर्फेस ड्रीप लाईन इथं आपण अशा प्रकारे व्यवस्थापन करू शकतो. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो ज्यावेळेस आपण वरतून स्प्रिंकलरद्वारे कोणत्याही पिकाला पाणी देतो तर त्याचा फायदा असा होतो, आपलं जे काही रोगविरहित जे काही पीक आहे तर ते झालेलं तिथं पाहायला मिळतं. आणि त्याच्यासोबतच जे काही दव धुकं पडेल असेल तर त्याच्या टायमाला सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशीजन्य रोगांपासून आपल्या पिकाला वाचवतो येतं. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो तुम्ही स्प्रिंकलरद्वारे सुद्धा जे काही फर्टिगेशन, वॉटर सोल्युबल मॅनेजमेंट करू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीनाशक सोडू शकता. सर सबसर्फेस ड्रीप लाईनद्वारे तुम्ही आपल्या जमिनीमध्ये जर ही सबसर्फेस ड्रीप लाईन जर चालू केली तर चालू केल्यानंतर इथं एअरेशन सुद्धा सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे झालेलं पाहायला मिळते. ही जी लाईन आहे शेतकरी मित्रांनो, याच्यामधून आपल्याला आतमध्ये हवा खेचून घेतलेली सुद्धा पाहायला मिळते. आपल्या जमिनीमध्ये प्रॉपर जे काही व्हेंटिलेशन आपण ज्याला म्हणतो तर ते झालेलं तिथं पाहायला मिळणार. तर सेवन इन वन सिस्टम आपल्याला स्पेशली मला इथला आवडलेला पाहायला मिळत आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, इथं जे फॉगर सिस्टम आहे तर ती फॉगर सिस्टम आपल्याला सुद्धा दिलेली पाहायला मिळते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, इथं ड्रीप लाईन सुद्धा आपल्याला दाखवलेला आहे. त्याच्यासोबतच लेझर स्प्रे बत्तीस एम एमचा हा अशा प्रकारे रेन पाईप सारखा सिस्टम आहे, लेझर स्प्रे आपण त्याला म्हणू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतीच्या दुनियेमध्ये आपल्याला आधुनिक तंत्रज्ञानाचा तिथं वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो, इथं वेगवेगळ्या प्रकारचे जे काही ॲटोमेशन सिस्टम आपण
हा एक कंट्रोलर आहे की याच्यामध्ये आपण प्रोग्राम केला म्हणजे समजा शेतामध्ये आपण जे वॉल लावतो, बॉल फिरवतो, त्या जागी आपण असे वॉल लावतो, असे सोलनॉइड वॉल लावतो. याच याचं कनेक्शन आहे म्हणजे याचा कॉईल असते, या कॉईलचं कनेक्शन आपण हा कंट्रोल दिलं असतं आणि या कंट्रोलमध्ये प्रोग्राम केला असते. माझ्या कोणता वॉल, समजा माझे चार एकरचं क्षेत्र आहे आणि चार एकरमध्ये मी चार प्लॉट केलेले आहे, बरोबर. ते चार एकरमध्ये समजा मग चार प्लॉट केलेले आहे, एक एक एकरचे प्लॉट केलेले आहे. माझ्या एका एक एकरमध्ये माझा समजा मग एका प्लॉटला मला एक तास पाणी द्यायचं आहे, एक तासापैकी मला दहा मिनटं साधं पाणी गेलं पाहिजे, तर पंधरा ते वीस मिनटं खत गेलं काय गेलं पाहिजे, त्यानंतर साधं पाणी गेलं पाहिजे आणि तो प्लॉट बंद होऊन पुढचा प्लॉट चालू झाला पाहिजे. तुम्ही जसा प्रोग्राम टाकणार त्या कंट्रोलमध्ये त्याबरोबर तो वॉल चालू होईल, त्या वेळेला वॉल चालू होईल, दहा मिनटं साधं पाणी जाईल. तुम्ही जो वेळ टाकला असेल खताचा की मग पंधरा ते वीस मिनटं मला खत गेलं पाहिजे, तर बरोबर पंधरा मिनटं किंवा वीस मिनटं तुम्ही जो टाईम टाकला असेल त्या टायमाला खताचं मशीन जे आहे ते आपलं खताचं मशीन चालू होईल, तेवढं खत दिलं जाईल. फिल्ट्रेशन युनिट आहे म्हणजे जे आपलं फिल्टर असतं ते पाण्याच्या क्वालिटीनुसार फिल्टर ऑटोमॅटिक तुम्ही जसा टाईम टाकणार की माझं दोन तासानंतर फिल्टर क्लीन झालं पाहिजे, तुम्ही जो प्रोग्राम टाकणार त्या वेळेबरोबर दोन तासानंतर हा फिल्टर ऑटोमॅटिक साफ करेल. त्याचाच आपलं एक खताचं मशीन आहे न्यूट्रीकेअर म्हणून. आता याचा असं आहे की तुम्ही जो आपला कंट्रोल बघितला की कोणत्या प्लॉटला खत द्यायचं, किती वेळ खत द्यायचं आहे, तसं तुम्ही प्रोग्राम टाकला की माझा कोणत्या प्लॉटला कोणत्या टाकीतलं खत द्यायचं आहे, किती लिटर खत द्यायचं आहे, त्याचा ई सी किती पाहिजे, त्याचा पी एच किती पाहिजे, तुम्ही जो हे टाकणार प्रोग्राम त्या हिशोबाने हे त्या प्लॉटला त्या टाकीतलं खत दिलं जाईल, किती लिटर द्यायचं असेल तेवढं खत दिलं जाईल, ऑटोमॅटिक हे मशीन बंद करेल. स्मार्ट क्लीन फिल्टर, या फिल्टरचं असं आहे की हा फुल्ली ऑटोमॅटिक स्क्रीन फिल्टर आहे. म्हणजे जशी पाण्याची क्वालिटी असेल की मग दोन तासानंतर फिल्टर हा जाम होत असेल तर तुम्ही दो दोन तासानंतर तुम्ही फिल्टर बॅकवॉशची कमांड दिली तर दर दोन तासाला हा फिल्टर ऑटोमॅटिक क्लीन करेल. एक लाख लिटर पाणी आहे ते फिल्टर करून पुढे पाठवतं. म्हणजे जसं त्याला आहे की कंट्रोल आहे तसं याला सुद्धा कंट्रोल दिलेला आहे. आणि याचा प्रोग्राम केला की किती वेळानंतर फिल्टर फ्लश झाला पाहिजे किंवा प्रेशर डिफरन्सनुसार फिल्टर क्लीन करायचं आहे तर ते सुद्धा हे करू शकतो.
याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारचे ज्या काही ड्रिप ड्रिप सिस्टम असतात, पाणी देण्याच्या सिस्टम असतात, तर त्यासुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळत आहे, ज्याच्यामध्ये मिनी स्प्रिंकलर आहे, मोठाले स्प्रिंकलर आहे. शेतकरी मित्रांनो, इथं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे सौर ऊर्जेवर चालणारे उपकरणं इथं पाहायला मिळतात, ज्याच्यामध्ये ही पाहिजे इथं सोलार ज्योत याचं नाव आहे, लॅम्पसारखं काम करताना आपल्याला पाहायला मिळणार. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जैन सोलार सबमर्सिबल पंप आपल्याला इथं पाहायला मिळत आहे, म्हणजे पाण्यामध्ये जे पाण्यातले पंप असतात तर ते इथं पाहायला मिळत आहे. त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी, दहा एच पी, दहा एच पी, त्याच्यासोबत साडेसात, पाच, तीन एच पी असे जवळपास तीन ते दहा एच पीपर्यंत ज्या काही सबमर्सिबल मोटर्स असतात तर ते इथं पाहायला मिळतात. इथं जैन नॅनो सोलार पंपसुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जैन ज्योत ही आपल्या शेतामध्ये किंवा आसपास जे काही लाईटची सुविधा उपलब्ध करण्यासाठी एल ई डी लाईटवर चालणारा हा सोलार सिस्टम आपल्याला इथं पाहायला मिळतो. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता लाईव्ह जे कशा पद्धतीने जे सोलार पंप आपल्याला इथं वर्क करताना इथं दाखवण्यात येईल. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, इथं सोलार वॉटर हीटर दिलेला आपल्याला पाहायला मिळतो जैनचा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जैन सोलार स्ट्रीट लाईटसुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळतं. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, जैन हीट पंप आपल्याला वॉटर हीटरचा इथं पाहायला मिळतं. असे वेगवेगळ्या प्रकारचे जे काही सोलार सिस्टमवरती चालणारे उपकरण आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तसेच इथं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे ज्या रेनगन्स आहेत तर ते इथं पाहायला मिळत आहे. इथं पाहू शकता तुम्ही त्यांचं मॉडेल वगैरे, त्यांची कॅपॅसिटी, डिस्चार्ज कॅपॅसिटी किती आहे इथं प्रॉपर दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही पण एक मोठी रेनगन आहे, हिची डिस्चार्ज कॅपॅसिटी वगैरे सगळं तुम्ही इथं पाहू शकता. रेनगनचा फायदा आपल्याला सध्याच्या काळात धुकं वगैरे पडतोय तर अशा टायमाला सुद्धा आपल्याला जास्त प्रकारे झालेलं तिथं पाहायला मिळू शकतो. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, इथं वेगवेगळ्या प्रकारचे जे काही स्प्रिंकलर सिस्टम आहे तर ते स्प्रिंकलर सिस्टमसुद्धा तिथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्याच्यामध्ये स्प्रिंकलर सिस्टम इथं पहा, इथं पूर्ण याचे डिटेल्स दिलेले आहेत. चारशे सत्तावीस बी ए जी याचा हा मॉडेल नंबर आहे. दोन ते चार किलो किलोग्रॅम प्रति सेंटीमीटर याचं दाबावरती काम करतं. प्रवाह दर शेतकरी मित्रांनो चारशे पन्नास ते अकराशे ऐंशी लिटर पर तासाच्या आसपास याचा पाहायला मिळतो. असे वेगवेगळ्या प्रकारचे मिनी स्प्रिंकलर, मोठाले स्प्रिंकलर, त्याच्यासोबत इथं पाहू शकता हा एक मोठा स्प्रिंकलर आपल्याला इथं पाहायला मिळतो. असे वेगवेगळ्या प्रकारचे जे काही स्प्रिंकलरचे इन्स्ट्रुमेंट देखील आपल्याला ज्या स्प्रिंकलरला अटॅचमेंट वगैरे गरजेच्या पडतात तर त्या अटॅचमेंटसुद्धा आपल्याला इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला. जे छोटे मोठे स्प्रिंकलरला जे आपल्याला नोझल्स वगैरे ज्या गरजेचे असतात, पाईप्स गरजेचे असतात, तर ते पूर्ण पाईप्स वगैरे सुद्धा इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, जवळपास एकोणीसशे छत्तीसपासून आपले जे काही जैन सिस्टम आहे तर ते स्प्रिंकलरमध्ये आपल्याला काम करताना पाहायला मिळते. पाईपच्या टोटल अटॅचमेंट तुम्हाला त्याची प्रॉपर इथले जे प्रतिनिधी आहेत त्यांचे तर ते प्रॉपर डिटेल इन्फॉर्मेशन आपल्याला त्या पूर्ण सिस्टमबद्दल समजून सांगताना सुद्धा पाहायला मिळत आहे. एक तर शेतकरी मित्रांनो, इथं वेगवेगळ्या प्रकारचे लाईव्ह प्लॉट आपण इथं पाहू शकतो. वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी आहेत, जसं इकडे तुम्ही पाहू शकता हळद आहे, हळ हळदीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या व्हरायटी असतात तर त्याचे लाईव्ह प्लॉट डेमॉन्स्ट्रेशन. याच्या व्यतिरिक्त केळी, पपई, ऊस, त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो पेरू, त्याच्यासोबतच इतर चेक चिकू वगैरे जे काही आपण आपल्या शेतामध्ये पिके लावतो तर त्या पिकांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या व्हरायटी आहेत त्याचं लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन आपल्याला इथं या कृषी मेळाव्यामध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, खूप नवनवीन माहिती इथं आल्यावर आपल्याला शिकायला भेटणार आहे. आपल्या शेतकरी मित्राचा अवश्य फायदा जैन हिल जळगाव येथील जे कृषी प्रदर्शन भरलेलं आहे तर तिथं आल्यावर पाहायला होणार आहे. प्रकारचे विविध जे इक्विपमेंट आहे, इन्स्ट्रुमेंट आहे, तर ते आपल्याला इथं लाईव्ह पाहण्याची संधी इथं मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, निश्चितच ही लाईव्ह व्हिजिट करण्याची संधी गमावू नका. चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस ते चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला लाईव्ह जे काही सगळ्या गोष्टी आहेत तर त्या जैन हिल्स जळगाव इथं पूर्ण जे कृषी प्रदर्शन भरलेलं आहे तर त्याच्यामध्ये संमेलनामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर निश्चितच अवश्य भेट द्या यावर्षी जे काही आपलं जैन हिल्स जळगाव येथे. धन्यवाद.